आणि त्या हिरोजी इंदलकर घरी आले, आपली जमीन घर सगळं विकलं, तो रायगड बांधून काढला. आणि महाराजांनी त्यांना शाबासकी दिली. महाराज म्हटले, हिरोजी एवढा सुंदर रायगड बांधला, एवढा बलाढ्य रायगड करण्याची परवानगी, अहो तुम्ही मला म्हटलं असता तर माझी दहा गावं वतनदारी तुम्हाला दिली असती, माझं अर्ध राज्य तुम्हाला दिलं असतं, एवढा बलाढ्य रायगड बांधलाय. पण त्यावेळेस हिरोजी म्हणतात, राजा मला ते नको आहे, ही पायरीवरती नाव कोरण्याची परवानगी का मागितली? तुम्ही ज्यावेळेस जगदीश्वराच्या पाया पडायला रोज जाचाल त्यावेळेस तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकाला लागेल. एवढा एकनिष्ठ मावळा. आणि चरणजी तुमच्याकडे बघितल्यावर तेच आठवतं, छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्यांच्या घरी जन्माला हे म्हणणारे आमची पिढी, पण तुम्ही स्वतः एवढा मोठा पुढाकार घेतला. तुम्ही म्हटला की मला सगळं खर्च करायचा माझ्या राजासाठी, पण तो खर्च, ती तुमची प्रामाणिकपणा, ते तुमचं कर्तृत्व, ती जिद्द चिकाटी एकनाथजी शिंदे साहेबांच्या निदर्शनास आले. त्यांनी ठरवलं, अरे माझा मावळा एवढा लढू शकतो, मी त्याच्यासाठी काय करू शकत नाही, म्हणून इथं मी नाव वाचलंय एकनाथजी शिंदे साहेबांचं. त्यांनी हा पंचवीस लाख रुपयांची तुम्हाला मदत केली आणि हे अश्वारूढ पुतळा या ठिकाणी उभा राहिला. माझा मावळा एवढं सगळं करू शकतो, मी त्याला मदत करत नाही. सुरुवात एकट्याने करायची, पाठीमागे सगळे जण येत असतात. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन करताना मोजके मावळे होते, पण भक्ती आणि शक्तीचा संगम म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुकाराम महाराज म्हणजे छत्रपती शिवरायांचे आध्यात्मिक गुरु. तुकाराम महाराज कीर्तनाला गावोगावी जायचे आणि सांगायचे, अरे छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण करण्याची एक चांगली जिद्द हातामध्ये घेतली, प्रत्येकाने त्यामध्ये सहभागी झालं पाहिजे आणि प्रत्येक मावळा गावागावातून सहभागी व्हायचा. आणि ते स्वराज्य उभं राहिलं, रायगड किल्ला उभा राहिला. हा क्षण सोन्याचा आपण आज बघतोय तो त्यामुळे त्या दिवशी रायगडाच्या त्या बत्तीस मन सिंहासनावरती फक्त छत्रपती शिवाजी महाराज बसले नव्हते, तर संपूर्ण रयत बसली होती. आणि म्हणून यानंतर या शिव शंभो गर्जनेमध्ये दुसरं गीत घेऊन येत आहे, ज्या जोडीने अख्ख्या जगाला प्रेम करायला शिकवलं, ती राधा आणि कृष्णाची जोडी. प्रेम कुणाला मिळतं याच्यापेक्षा प्रेम कुणाला कळतं हे महत्वाचं. आणि याच राधा कृष्ण या जोडीने अख्ख्या जगाला प्रेम कळवलं, प्रेमाचा स्पर्श शिकवला, प्रेमाचा गंध शिकवला, प्रेमाचा अर्थ शिकवला, प्रेमाचा छंद शिकवला, प्रेमाचा रंग शिकवला. तो कृष्ण त्या राधेकडे बघून म्हणायचा, राधे बघता बघता तुझ्याकडे मी पार झालो वेडा, हसू तुझं बघून जीवही हसला माझा थोडा. आणि ती राधा म्हणायची, अरे कान्हा मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, पण तुझ्यासाठी आलो मनात. येतोय सुपरहिट गवळण घेऊन, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, पण तुझ्यासाठी आलो वनात. एकदा जोरदार टाळी वाजली पाहिजे.
अनमुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. बोले बोले. अनमुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. आणि मग तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, सरस कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, सरस कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
अन मुरली वाजवितो कान्हा तुझ्या मनात. आणि मग तुझ्यासाठी तुझ्यासाठी गोष्टी कोणासाठी
येणारा कोणासाठी? बघ, या कार्यकर्त्याने डान्स केला तर यांच्यासाठी.
डान्स कोण कोण करणार?
डान्स कोण कोण करणार आहे? हात वरती करा. ये बात आहे. मग चला उठा, डान्स करा चला. कारण की हा शिवशंभो गर्जना कार्यक्रम असा आहे, खाली बसून बघण्याचा कार्यक्रम नाही, बरोबर?
कसा आहे? बघण्याचा नाही, उभा राहून बघण्याचा आहे. कोण कोण डान्स करणार? करणार ना नक्की? चलो रेडी. तुझ्यासाठी तुझ्यासाठी
एक मिनिट, एक मिनिट, खालूनच हात नाही वरती करायचं, डान्स करायचा आहे. बरोबर?
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी
अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, अरे काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना.
तुला पाहू कशी, तुला शोधू कशी, तुला पाहू कशी, आले मेरे कशी, तुला तुला तुला.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या मोहोळ तालुक्यातील प्रत्येक राजकीय सामाजिक अपडेट पाहण्यासाठी तडका न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.
काय म्हणायचे?
काय म्हणायचं?
हा
बाई ग तुझे माझी बांगडी, बाई ग तुझे माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग तुझे माझी बांगडी, बांगडी बांगडी.
अरे मच्छी गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, मच्छी गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया मी रसिका नगरी रे, मी रसिका बाकांचा मालकरी बघणी रे.
पेनूरकर जोरदार टाळ्या वाजवा, पेनूरकर जोरदार टाळ्या. राधेच्या मनात नसताना जरी राधा वनात गेली असली कृष्णाला भेटायला, तर या पेनूरकर मनांच्या मनात आणि चरणजीत चौरे सरांच्या मनात होतं की हा शिव शंभो गर्जना कार्यक्रम आपल्या पेनूर नगरीमध्ये आणायचा, त्यांनी आणला. चरणजीत चौरे साहेब, तुम्हाला एक अभिमानाची गोष्ट सांगतो या शिव शंभो गर्जनेबद्दलची. काल या राज्याभिषेक सोहळ्याची पूर्वसंध्या आणि आपले सर्वात तरुण खासदार सन्मान्य डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डोंबिवलीमध्ये आम्ही रात्री गेलो होतो कार्यक्रमाला. जसा रायगडावरती मेडंबरी सहित तो सिंहासनावर बसलेला पुतळा आहे ना, स्मारक आहे ना, तर डोंबिवलीमध्ये काल श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीनं ते एक स्मारकाचं अनावरण झालं. आणि त्या अनावरणाच्या वेळी श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितलं, हा कार्यक्रम बघितला आणि म्हटले, हे स्मारक तर आपला युग युग प्रेरणा देत राहील, पण तुम्ही जो विचार पसरवण्याचा काम हातात घेतलंय अभिजित जाधव आणि अमोल जाधव यांनी, ते फार लाख मोलाचं आहे. आणि म्हणून त्यांनी कौतुक केलं. एकदा हात वरती जोरदार टाळ्या वाजवत शिव शंभो गर्जनेसाठी. खर तर मला उमेश पाटील साहेबांचं सुद्धा कौतुक करावं वाटतं. उमेश पाटील साहेब, तुम्ही कलाकारांची जाण असणारं नेतृत्व आहे. ज्यावेळेस तुम्ही परवा दिवशी मागच्या पंधरा दिवसापूर्वी पंढरपूरमध्ये कार्यक्रम होता हा शिव शंभो गर्जनेचा, तोंड भरून कौतुक केलं या माणसानं. या माणसानं ज्यावेळेस हा माणूस राजकारणाच्या बाबतीत बोलायला लागतोय असे तोफ गोळे सुटतात, पण हे तोंड भरून कौतुक ज्यावेळेस कलाकारांचं केलं मी बघितलं. आणि राजू खरे साहेबांबद्दल बोलायचं म्हणलं तर शब्द कमी आहेत. संघर्षाचा काळ होता, पण जो माणूस सामान्यांचा दाता बनतो, तो सामान्यांचा नेता बनतो, तुम्ही ते बनून दाखवलं. हाक दिली कोणीही तरी धावून येतात असा प्रत्येकाला विश्वास आहे. हाक दिली कोणीही तरी धावून येतात असा प्रत्येकाला विश्वास आहे. माणसांमधली माणुसकी जपणारी राजू खरे साहेबांची तर रीतच खास आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा या तिघांसाठी. आणि म्हणून यानंतर पुढचं गीत घेऊन येत आहे. कोणतं गीत असेल? हा स्मारक कोणाचं उभं राहिलं? हे स्मारक छत्रपती शिवरायांचं ना. तीनशे पंच्याण्णव वर्षापूर्वी कोण जन्माला आलं होतं? अरे पेनूरकर, कोण जन्माला आलं होतं? छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणून आभाळ गरजलं, जमीन हादरली, रयत खुश झाली सारी. आभाळ गरजलं, जमीन हादरली, रयत खुश झाली सारी. जन्माला असा वीर, अन्याय केला दूर, नाव त्यांचं घेता शत्रू कापे रे. छत्रपती शिवाजी राजा एकच गाजे रे, येता घेऊन गीत तो बापांचा बाप, तो बापांचा बाप वाघ शिवबा जन्मला.
चला ऐकायचं पुढचं गाणं, एकदा सगळ्यांनी जोरदार घोषणा द्यायची. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
ये माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली बफळाला, ये माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली बफळाला, तू बापाचा बाप रे, तू बापाचा बाप कोण? छत्रपती शिवाजी महाराज की. आणि बघ, तू बापाचा बाप, तू बापाचा बाप, शिवबा जन्मला, तू बापाचा बाप, शिवबा जन्मला, तू बापाचा बाप, शिवबा जन्मला.
हर कदम अपना करेंगे, हर कदम अपना करेंगे, ऐ वतन तेरे लिए.